शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येते अवकाळी पावसासंबंधी. आज रात्रीला मध्यरात्रीला आज राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तत्पूर्वी हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या ही विनंती. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर. चला तर जाणून घेऊया आजची हवामान स्थिती. आज राज्यामध्ये कोकण पट्ट्यात पावसाचा जोर असणार आहे. तरी राज्यामध्ये विदर्भामध्ये काय स्थिती असेल, नागपूर, गोंदिया, ना अमरावती, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ राहून सायंकाळनंतर हलक्या पावसाची शक्यता असू शकते. तसेच जळगाव, अकोला, लोणार, औरंगाबाद, पुसद, नांदेड, लातूर, बीड, अहमदनगर, मालेगाव या ठिकाणीसुद्धा हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नंदुरबार, धुळे, पारोळा, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, साक्री, वैजापूर, औरंगाबाद, जालना, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा सायंकाळनंतर दुपारून सायंकाळनंतर हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अहमदनगर, बीड, जामखेड, केज या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. पेठ, लातूर, उदगीर या पट्ट्यातसुद्धा हलका पाऊस पडू शकतो. तसेच पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड या मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. जामखेड, करमाळा, अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच मालेगाव, मनमाड इकडे कोकण पट्ट्यामध्ये नाशिक, इगतपुरी, प पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, जत या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात पावसाचा जोर हा कोकण पट्ट्यात चांगला असणार आहे. तरी राज्याची स्थिती आपण पाहिली, आज हवामानाचा अंदाज पाहिला. अशाच नवीन नवीन अंदाजाविषयी जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक देखील करा, कमेंट्स करा. धन्यवाद.